राम राम. आप्पाच्या गप्पा या कट्ट्यावर सर्व रसिक मायबापांचं हार्दिक स्वागत. महाराष्ट्र शासन कृषी भूषण पुरस्कार मिळालेले, आपलं शेत घाण ठेवून त्यांना हा सन्मान मिळालेला आहे. असे एक शेतकरी बांधव आपल्या आप्पाचा गप्पा या कट्ट्यावर येणार आहेत. आपण त्यांना उठून बस, उठून बस, नीट बस. कृषी भूषण पुरस्कार मिळालेले आपले मित्र यांना आपण आमंत्रित करत आहोत, आमंत्रित करत आहोत, आमंत्रित करत आहोत.
ए ए वो काय तुला माहित आपल्या चॅनल पुढे.
ए मान्य, कॅमेरा झाला, स्टुडिओ मध्ये गोंधळ घालू नको.
हा, अरे मी काय माझ्या समोर बोलायचं, आपलं सुरू सुरू गाजलं पाहिजे रे.
पाहुणा यायचा टाइम झाला.
अरे पाहुणा याचा टाइम झालाय, पण त्याचं त्या पाहुण्याचं नाव गाव आहे का नाही काय रे?
शांत बस म्हणलं का नाही, शांत बस. राम राम राम.
राम राम.
आपलं नाव प्रेक्षकांना सांगावं.
माझं नाव होय दगडू शेठ.
कृषीभूषण,
कृषीभूषण
कृषीभूषण दगडू
शेठ. पंचवीस एकर शेती आहे, पण लोकाकडे घाण ठेवली आहे.
घाण ठेवली हे प्रेक्षकांना सांगितलेलं आहे, तरी बी तुम्ही सांगितलं तरी बी छानच आहे.
बर बर.
कृषीभूषण पुरस्कार कशामुळे शासनानं तुम्हाला दिला?
हा महत्वाचा प्रश्न आहे बरं का तुमचा.
महत्वाच्या प्रश्नांसाठी तुम्हाला इथं आप्पाच्या गप्पा या स्टुडिओ मध्ये तुम्हाला बोलवलं नाही.
बर बर बर. मला पुरस्कार ह्याच्यासाठी मिळाला की मी सुधारित पद्धतीची बोर लागवड केली.
कशी केली माहित आहे का? मी एकदा लंडनला गेलतो.
लंडन.
हा, आणि त्या लंडन मध्ये गल्लीतनं फिरत असताना मला एक गाडा दिसला बोर विकणारा.
गाडा.
हा, आता गाड्यावर बोर विकायला लागली होती.
हा.
त्यातलं एक बोर घेतलं, खाल्लं, लय बुरचट लागलं लागलं राव. त्याची जी आटोळी चुकून चुकून ती आटोळी तशीच खिशात ठेवली. गावाकडे आलो विमानाने आणि शेतात गेलो. आता ही बोराची आटोळी लावायची, कारण लंडन मधून आणलेली, बरोबर आहे का? पाच परसाचा खड्डा खाल्ला आणि त्याच्या बरोबर मध्ये सेंटरला ती आटोळी ठेवली, बरं का. त्याच्यामध्ये पस्तीस ट्रका सिमेंट ओतलं. दहा
ए आपे मागे नीट धरा की बोकायचं.
काय सांगतोय सूचना माहिती आहे ना?
हा, जरा सर. बर बर
पस्तीस पोती सिमेंट टाकलं, बरं का. दहा पंधरा हायवा खडी ओतलं आणि त्याच्यात डस्ट टाकलं आणि ती पाच परसाचा खड्डा गच भरला आणि त्याच्यात पाणी दिलं सोडून.
बर.
अहो तुम्हाला काय माहिती, दहा दिवसात बरं का असं काय रोप उगून आलं म्हणताय. हे बोलायचं काम नाही. आसपासच्या पंचक्रोशीतली जी गाव आहे ती का सगळ्या लोकांनी शेतावर एकच गर्दी केली.
हो, गरजे गिरे तुमच्या बापाला लावलं नाही तसलं खड्ड्यात झाड सिमेंट टाकलं, खडी टाकली, तुमच्या बापाला लावलं काय नाही ते झाड?
काय मेंटल माणूस आहे वई, काय मेंटल माणूस आहे.
हा.
ह्याला मुलाखत त्याची आहे का माझी आहे?
मला मुलाखत चालू आहे, मुलाखत तुमचीच आहे सर.
हा,
ए बेंडो मध्ये बोला.
बरं.
असं जरा समजावून सांगा.
बर मला बर त्या झाड एवढं मोठं झालं म्हणलं
भरपूर मोठं झाड झालं.
माणसं
हा, आसपासच्या गावची लोक ते रोप बघायला आले. इतकं तजेलदार सुंदर रोप. हा,
बिल्डिंग बांधली का बोर आलती
बोर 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 आलं, बोराचं झाड उगून आलं.
काकडे मधनं
अहो आपण कृषीभूषण पण देत नाही कुणाला बी देतं का सरकार?
सरकार काय तसं देणार नाही कोणाला.
हा मग
तुम्ही बोरच लावली का बिल्डिंग लावली मला हेच कळलं नाही.
बोर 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 लागवड केली, बोर लागवड.
बर,
हा,
बोर खायला साखर लागते ती,
बोर काय एकदम साखर.
त्याच्यापासून काय वायनरी बिनरी तयार होती,
हा,
काय साखर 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 पण टाकलं नाही काय?
वायनरी प्यायची
अरे येड्या बोकाच्या नो, तुमच्या तोंडाचा जी वास येतोय का दारूचा, ती दारू माझ्या बोरापासूनच तयार होती.
हा,
मग असं आहे का?
हा
नाही नाही, ठीक आहे ना, नाही
कुठली कंपनी वापरते काय माहिती बिहिती असेल का?
हा, अहो कुठली का कंपनी असं ना आहेच.
तुमचं बोर त्यात आहेच.
बोराचा आपल्या रस प्रत्येक दारूतच उतरलाय.
मग तर चढत हे
दारू पिण्यापेक्षा तुमच्या इथे बोर जेवण खाल्लेली बरी की राव मग.
मग लय चढत, लय चढत.
काय
बरं, तुम्ही बोर एक्सपोर्ट करता आणि कशी करता?
एक्सपर्ट म्हणजे marking marketing marketing असं म्हणा राव.
marketing marketing हा
काय झालं माहित आहे का, मार्केटिंगचा खर्च माझा शून्य आहे.
कसा?
बोराचा एक फाटा मुंबईला आणि एक फाटा औरंगाबादला.
बर,
मग मुंबईच्या फाट्याला लागलेली बोरं तिथंच तोडायचं आणि मुंबईचं मार्केट जाम.
अरे वा.
औरंगाबादच्या फाट्याला बोरं लागली की तिथल्या तिथंच तोडायची, औरंगाबाद औरंगाबादचं मार्केट जाम.
अहो, जोरात मार हात चालला.
असं माझं बोर लागवडीचं जे टेक्निक आहे, म्हणून तर मला महाराष्ट्र सरकारनं कृषी भूषण पदवी दिली.
बरं, हे विचारू काय,
काय
तुम्ही लावताय का?
कोण छे छे, आपण त्यातलं नाही.
बरं, ह्याचा नाद हा,
माझी अख्खी बोरं वाईन तयार करायच्या कंपनीला पाठवतो, पण आपण अजून थेंबाला सुद्धा शिवलं नाही.
मग ह्याचा नाद आहे का काय?
मग ह्याचा नाद आहे का?
मूर्खासारखं
मग शेत घाण कसं काय ठेवलं
मला सांगा, तुम्ही माझी मुलाखत घ्यायला इथं मला बोलवलंय का माझ्या आबरूचा पंचनामा करायला बोलवलंय? हा?
तुम्ही? शेत घाण ठेवून तुम्हाला महाराष्ट्र सरकारनं कृषी भूषण पुरस्कार दिला, म्हणून सगळंच विचारणं आमचं काम आहे.
आपल्या आपलं चॅनल गाजलं पाहिजे.
तुम्ही तसं रागाला जाऊन बोलूच नका सर तुम्ही.
अरे तुम्ही मला इथं माझी मुलाखत घ्यायला बोलवलंय का माझं शेत घाण ठेवलंय का माझा सातबारा बघायला तुम्हाला कुणी सांगितलंय?
हे काय आमच्या कानावर आलं हे विचारणं आमचं काम, मुलाखतीद्वारे विचारणं काम आहे.
हा बर,
जसा प्रश्न आम्हाला पडलाय तसं ह्या बघणाऱ्याला पडला, ऐकणाऱ्याला पडलाय.
हा बर बर बर,
म्हणून आमचं विचारायचं कर्तव्य आहे, तुमचं सांगायचं कर्तव्य आहे.
हा हा
मग तुम्ही कुठल्या नादात तुम्ही शेत घाण ठेवलं हे विचारणं काम आहे.
ती तुम्हाला
तसं काय राग मानू नका.
ए बोक माईक नाही.
आणि आमच्याकडून जर का चुकलं फिकलं असलं तर आम्हाला माफ करावं.
थो कसं आहे माहित आहे का, हाय थोडा नाद आहे, थोडा नाद आहे.
कशाचा आहे?
आता ती जर तुमच्या पुढं सांगितलं तर अख्ख्या महाराष्ट्राला कळल का नाही?
अहो कृषीभूषण माणूस आहे मी.
माणसाला नाद सगळ्याच असतात.
मला इथं तुम्ही मुलाखत घ्यायला बोलवलं का माझ्या इज्जतीचा पंचनामा करायला तुम्ही मला इथं बोलवलं?
असं काय आमचं नाही.
बंद करा तुमचं चॅनल.
मग आपल्या चॅनल फेमस झाला पाहिजे.
झक मारून गेलं तुमचं चॅनल.
चॅनल चॅनल हा एक नंबरच व्हायला पाहिजे.
हे बघ, मला तुमच्या चॅनलवर मुलाखत द्यायची नाही.
आमच्या प्रश्नाची उत्तर द्यावंच लागते,
मी देणार नाही.
द्यावंच लागते रे.
तुम्ही माझ्या खाजगी विषयात का घुसताय?
कृषी
आपल्याला जमणार नाही. मी निघालो.
हो सर, हो सर, हो सर, हो सर, हो सर.
आमच्या कॅमेरा पुढचं फिरचा आमचं सगळं.